मुस्लिम समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक विकासासाठी गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असून त्यांनी केलेल्या कामाची परत पावती म्हणून समाजाच्या आग्रहाने काँग्रेस पार्टीकडून हाजी एम.डी.शेख यांनी आज आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत काँग्रेस भवन येथे काँग्रेस पक्षातून शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मागणी अर्ज पक्षाकडे आज रोजी दाखल केले. यावेळी हाजी एम.डी.शेख यांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांकडून "हाजी साहब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है" अशा जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी हाजी एम.डी.शेख यांचा उमेदवारी मागणी अर्ज स्वीकारला. याप्रसंगी जाकीर नाईकवाडी, अखलाक दलाल, हाजी इसाक तांबोळी, असलम शेख, नाझीम सालार, अरिफ उर्फ बाबा सालार, एम.के. भागोजी, सैफन फुलारी, रियाजबाई नाईकवाडी, निजाम सरकार, बशीर अत्तार, राशीद शेख, काँग्रेसचे डॉक्टर सेलचे अरमान पटेल, काँग्रेसचे डॉक्टर सेलचे अरमान पटेल, जाकीर नाईकवाडी, सलीम नाईकवाडी, रियाज मणियार, इब्राहिम करकम, सलीम शेख, नझीर शेख, निजाम शेख, अमीन शेख, गौसभाई शेख, रियाजभाई शेख, सिकंदरभाई सय्यद, सत्तारभाई शेख, रशीद मुल्ला, बशीरभाई अत्तार, फॉरेस्ट मस्जिदचे पेशइमाम गाझी रौफ शेख आदींसह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.